लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्या वतीने माढा येथे युवा शक्ती दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणून सिने अभिनेत्री अक्षया देवधर यांची प्रमुख उपस्थिती होती. विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी आपल्या सर्वांच्या साथीने, प्रेमाने आणि आशीर्वादाच्या जोरावर आपणच दोन हजार चोवीसची विधानसभेची दहीहंडी फोडणार असल्याचे मोठे वक्तव्य केल्याने माढा तालुक्यातील राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. सध्या गावोगावी अभिजीत पाटील यांची प्रचार यंत्रणा फिरत असून वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अभिजीत पाटील यांनी जनसंपर्क वाढवण्यावर जोर दिला आहे. काही दिवसापूर्वी टेंभुर्णी येथे कुस्तीच्या मैदानात कोणीही उमेदवार असू द्या, चितपट कसे करायचे हे मला माहीत आहे असे वक्तव्य केले होते. माढा युवा शक्तीच्या माध्यमातून झालेल्या दहीहंडीचे बक्षीस शिवशाही प्रतिष्ठान माढा यांनी पटकावले. त्यांना मानाचा फेटा आणि रोख पारितोषिक वितरण करण्यात आले. धाराशिव साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक अमर पाटील, राजाभाऊ चौरे, आनंद कानडे, शहाजी साठे, Shivaji Patil, advocate Dhananjay Chavan, Shambhu Sathe, Pandit Salunke, U F Janrao, advocate Vijay Mane, Nishant Palkar, Bhausaheb Mahadik, Ajinkya Chavan, Popat Aldar, Sajjan Patil, Sandeep Umate, Achyut Umate, Rishikesh Tambile, Sanjay Tambile, Dnyaneshwar Bagade, Sanjay Bhonge, Shivaji Mule, Nagesh Ingale, Dattatray Patekar, Dada Naik, Samadhan Patil, Shambhu Chaure, Amol Deshmukh, Satish Latke, Samadhan Nagtilak, Dattatray Patekar, Sagar Shinde, Pintu Atkare, Abhijit Ubale, Sagar Barbole आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक आबासाहेब साठे, जितू जमदाडे, अक्षय शिंदे, सुयश मस्के आणि अभिजीत पाटील मित्रपरिवार माढा यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
आणि आजची ही दहीहंडी हे माझे गोपाल त्या ठिकाणी फोडतील आणि सगळ्याची प्रेरणा घेऊन चोवीसची दहीहंडी देखील आपणच फोडूया.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.